आणि या राखीचा उपयोग तुम्ही पुन्हा रक्षाबंधन संपल्यानंतर ते जे थ्रेड आहे ते काढून तुम्ही मंगळसूत्राचं पेंडंटसुद्धा याचं बनवू शकता. हाय फ्रेंड्स, आज आपण सुंदर अशी राखीची एक नवीन डिझाईन बघणार आहोत. चला तर आता आपल्याला राखी बनवण्यासाठी काय काय लागणार आहे ते बघूया. इथे मी वीस गेजची ही तार घेतलेली आहे, कटर घेतलाय, प्लायर घेतलाय, झिरो पॉईंट तीनची ही छोटी तार घेतली, राखी बनवण्यासाठी थ्रेड घेतलाय. इथे मी लोकरचा वापर करत आहे, तुमच्याकडे थ्रेड असेल तरी वापरू शकता. इथे हे सहा एम एमचे क्रिस्टल बीड घेतलेत ग्रीन कलरचे दोन, रेड कलरचा हा क्रिस्टल बीड घेतलाय पाच एम एमचा आहे. आणि इथे मी दहा हे राईस मोती आहेत ते घेतलेत आणि हे एक एम एमचे गोल्डन मोती घेतलेत. चला तर आता आपण राखी बनवायला सुरुवात करूया. आता आपल्याला याच्यातली थोडीशी तार काढून घ्यायची, अंदाजे एक हातभर घ्यायची. येथे मी थोडी कमी घेतली, तुम्ही नवीन बनवणार असेल तर तुम्हाला एक हातभर तर घ्यायला लागेलच. आता इथे आपल्याला एक फूल तयार करून घ्यायचे, त्यासाठी अगोदर इथे मी गोल्डन मोती घालून घेत आहे. त्यानंतर हा जो राईस मोती आहे तो घालूया. तुमच्याकडे जर राईस मोती नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही गोल मोती वापरू शकता. आता हा जो वरचा छोटा गोल्डन मोती आहे ना तो सोडून आपल्याला या राईस मोतीच्या आतून ही तार घालून घ्यायची या प्रकारे. आता आपल्याला दुसरे मोतीसुद्धा अशाच प्रकारे घालून घ्यायचेत. अगोदर इथे राईस मोती घालूया आणि नंतर हा गोल्डन मोती घालूया. आणि प्रत्येक मोती होत असताना पहिल्या मोतीला पकडून आपल्याला ते पॅक करून घ्यायचेत, जेणेकरून त्याच्यामध्ये गॅप पडणार नाही या प्रकारे. आता इथे मी हे सर्व मोती ओवून घेते अशाच प्रकारे. या प्रकारे इथे मी आता सर्व मोती असे ओवून घेतलेले आहेत. तुम्हाला अशाच आणखीन काही नवीन राखीच्या डिझाईन बघायच्या असतील तर चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करून घेऊ शकता किंवा वेगवेगळ्या ज्वेलरीच्या डिझाईनसुद्धा आहेत त्यासुद्धा बघू शकता. आणि तुम्हाला जर का दुसरी कुठली वेगळी नथीची डिझाईन किंवा नेकलेसची डिझाईन बघायची असेल, ती कशा प्रकारे बनवायची ते बघायचं असेल तर तुम्ही कमेंट करूनही सांगू शकता. या प्रकारे आता आपण हे असं ओवून घेतलेलं आहे. आता याचं आपल्याला एक फूल तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी हे आपल्याला अगोदर असं जोडून घ्यायचं आहे. ही छोटी तार जी आहे ती आपण समोरच्या मण्यावरती, समोरच्या मोत्यावरती आपल्याला अशा प्रकारे अशी गुंडाळून घ्यायची, व्यवस्थित अशी ती आपल्याला पॅक करून घ्यायची.
पॅक करून झाल्यानंतर अशा प्रकारचं हे फूल आपलं तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हा जो रेड क्रिस्टल आहे तो घालून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला या तारेमध्ये तो आपण असं घालून घेऊया. या दोन्ही तारेमध्ये एकत्र असं आपल्याला तो घालून घ्यायचा आहे आणि असा तो व्यवस्थित मधोमध सेट करून तो असा खालच्या बाजूने ओढून पुन्हा एकदा मोत्याच्या एका खालच्या बाजूने ती तार घालून घ्यायची, जेणेकरून मणी मोती एकदम टाईट होऊन जाईल. या प्रकारे. आता याच्यामध्ये आपल्याला गोल्डन मोती ओवून घ्यायचेत. त्यासाठी आता आपल्याला इथे आणखीन थोडीशी तार लागणार आहे. या तारेमध्ये बसणार नाहीत. हे जे शिल्लक राहिलेले मोती आहे ते आपल्याला याच्यामध्ये ओवून घ्यायचेत. त्यासाठी इथे आपण आणखीन थोडीशी तार घेऊया आणि याच्यातले एका कुठल्यासुद्धा मोत्याच्या कडेने तुम्हाला ही अशी पॅक करून घ्यायची. अगोदर पॅक करून झाल्यानंतर याच्यामध्ये आता हे गोल्डन मोती आहे ते आपण ओवून घेऊया. येथे मी नऊ मोती घालणार आहे. तुम्ही जर मधोमध मोठा क्रिस्टल लावणार असेल तर गोल्डन मोती तुम्हाला आणखीन लागतील. येथे मी पाच एम एमचा लावलेला आहे, तर त्याच्या बाजूने मी नऊ मोती लावणार आहे. आता हे सर्व मोती आपण तारेमध्ये ओवल्यानंतर या प्रकारे या क्रिस्टल बीडच्या बाजूने आपल्याला असे लावून ते पॅक करून घ्यायचेत. बाजूचा जो राईस मोती आहे त्याच्या बाजूने अगोदर असं पॅक करून घ्यायचं आहे आणि नंतर हे सर्व गोल्डन मोती आपल्याला व्यवस्थित असे पॅक करून घ्यायचेत. वरच्या बाजूने तार घालायची, नंतर खालच्या बाजूने काढून अशा प्रकारे आपल्याला सर्व बाजूने हे मोती पॅक करून घ्यायचेत. या प्रकारे हे मी पॅक करून घेतलंय. चला तर आता आपल्याला याच हे जे राखीचं पेंडेंट आहे ते बनवण्यासाठी इथे खाली एक बेस बनवायचा आहे, तो कसा बनवायचा ते बघूया. त्यासाठी इथे आपल्याला ही वीस गेजची तार लागणार आहे. आता याच्यातील अंदाजे एक बोटभर तार आपण कट करून घेऊया. येथे सुद्धा तुम्ही जर नवीनच बनवणार असेल तर थोडी जास्त तार घेऊ शकता. आता याला आपल्याला मधोमध थोडंसं बाजूला पकडून असं फोल्ड करून घ्यायचं आहे. या पद्धतीने असं आपल्याला पीळ घालून घ्यायचं आहे आणि नंतर ते थोडंसं असं सरळ करून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे. आता याच्यावरती आपल्याला हे जे आपण फूल बनवलेलं आहे ते असं बसून पॅक करून घ्यायचं आहे. अगोदर आपल्याला ही तार बेसवरती गुंडाळून घ्यायची थोडीशी. आता आपल्याला हे जे गोल्डन मोती आहेत त्यांना पकडून अशा प्रकारे खालच्या बाजूला तार घालून ते पॅक असे बांधून घ्यायचे. आणि नंतर हे थोडंसं असं पॅक करून झाल्यानंतर हे जे राईस मोती आहेत ते व्यवस्थित असे सेट करून घ्यायचे. आता एक्स्ट्राची जी तार आहे थोडीशी आपण अशी बेसवरती गुंडाळूया आणि नंतर थोडीशी राहिलेली कट करून घेऊया. दोन्ही बाजूची या प्रकारे आपण व्यवस्थित अशी पॅक करून कट करून घेऊया. आता ही कट केलेली तार हाताला लागू नये त्यासाठी आपल्याला व्यवस्थित अशी आतल्या बाजूला दाबून घ्यायची. अशा प्रकारे आपण बेसवरती हे फूल जोडून घेतले. आता आपल्याला बाजूला लूप तयार करून घ्यायचे. अगोदर आता आपण हे ग्रीन क्रिस्टल बीड आहे ते आपण याच्यामध्ये घालून घेऊया आणि नंतर याचा एक लूप तयार करून घेऊया आणि ते असं सरळ करून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या बाजूलाही हा आपण क्रिस्टल बीड घालूया. इथे ही माझी तार थोडीशी कमी झालेली आहे, तुम्ही ॲडजस्ट करून नंतर थोडीशी मोठी घेऊ शकता. राखीचं पेंडंट आपण सुंदर असं बनवून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला दोन्ही बाजूला थ्रेड लावून घ्यायचा आहे. तो कशा प्रकारे लावायचा ते सुद्धा बघूया. त्यासाठी आपल्याला आता इथे झिरो पॉईंट तीनची तार घ्यायची आणि अशा प्रकारे ज्याप्रमाणे आपण सुईमध्ये दोरा होतो त्या प्रकारे आपल्याला तारेच्या मधोमध आपल्याला हा जो थ्रेड आहे तो घालून घ्यायचा आहे आणि हे जे लूप आहे त्याच्या वरच्या बाजूने आपल्याला हा थ्रेड घालून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने अशा प्रकारे खालून वरच्या बाजूला घालून घ्यायचं आहे आणि नंतर ते आपल्याला अशा प्रकारे मधोमध करून घ्यायचं आहे.
आता ही अशा प्रकारची सुंदर अशी राखी आपण घरच्या घरी तयार करून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही डिझाईन आवडली असेल राखीची तर नक्कीच कमेंट करून सांगा. या राखीला तुम्ही पारिजातक राखीसुद्धा म्हणू शकता. पारिजातक फ्लावर इथे आपण बनवलेला आहे. पारिजातकाची सुंदर अशी राखी इथे आपण बनवलेली आहे. आता ही राखी तुम्हाला मी हातावरती बांधूनही दाखवते, किती सुंदर दिसत आहे ते बघा. आणि या राखीचा उपयोग तुम्ही पुन्हा रक्षाबंधन संपल्यानंतर जे थ्रेड आहे ते काढून तुम्ही मंगळसूत्राचं पेंडंटसुद्धा याचं बनवू शकता. खूप सुंदर असा याचा उपयोग आहे. त्यामुळे तुम्हाला ही राखीची डिझाईन आवडली असेल तर नक्कीच कमेंट करा, लाईक करा आणि अशाच नवीन नवीन राखीचे डिझाईन बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. Thank you.